RTE गरिबांच्या पोरांना चांगल्या शाळेत शिक्षण मिळावं म्हणून एक राईट टू एज्युकेशनला चांगला आपण सुरुवात केली होती आणि चांगली त्याला म्हणजे पुढेही चाल चांगली मिळाली होती. गरीब पोरं शाळेत जात आहेत, गरिबांच्या घरातल्या पोरांना शाळेत चांगल्या शाळेत शिक्षण नाही मिळत. आता नवीन महानगरपालिका जिल्हा परिषदेच्या शाळेत जाण्यात काय अर्थ आहे असं मला वाटत नाही. आणि त्यातनं आता ते काय एकत्रीकरण वगैरे करून पोरांनी 10-10 किलोमीटर चालून शाळेत जायचे, हे दिवस आता संपले अध्यक्ष महोदय. म्हणजे ग्रामीण विभागातली पोरं काही वर्षांनी अशिक्षितच राहतील अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही RTE का बंद केलं? गरिबांच्या मुलांना चांगल्या शाळेत शिक्षण मिळत होतं हे तुमच्या डोळ्याला बघवलं नाही? पैसा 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 पैसा. निवडणुकीच्या मध्ये सामोरे जाताना तुम्ही करोडो रुपयाची उधळण करतात. 95 करोड करोड काय कोटी करोड काहीतरी काहीतरी करोड करोडच चालत असतं आजकाल. त्या पुरवणाऱ्या मागण्या आणतात. अध्यक्ष महोदय, त्यातल्या काही कोटी जर तुम्ही RTE ला दिलं असतं तर चार गरीब गरीब घरातली पोरं शिकली असती ना. पण तुम्ही ते RTEच नेमकं बंद करून टाकलं. कशी शिकणार गरीबाच्या घरातली पोरं? थोडा तर माणुसकीचा धर्म पाळा अध्यक्ष महोदय, थोडा तर धर्म पाळा. झोपडपट्टीतल्या पोरांनी शिकू नये, झोपडपट्टीतल्या पोरांना एक चांगलं आयुष्य जगता येऊ नये अशी तुमची भूमिका असेल तर तसं सांगा.